एवढं कापलंय. हा आता मी चला म्हणते त्यांना, पाऊस यायला लागला या, पण ह्यांनी ऐकना तर थांब म्हणते तर जरा. ही जी कट केलेलं आहे ती एका जाग्याला करतो लाकडं, त्याला काय होतंय म्हणलं परत करूया. बघा उचलायला लागले तर ह्या कसं विव आपल्याला टिपकाय लागलं या, पाऊस यायला लागलं या. हलत नसतं हो, ती दोघाला हलत असतं बी आपल्याला. हा होय हो. चला चला टिपकाय लागले.
आलो फ्युजा काढून त्या तिथून सोडवून जाऊन घरी.
<laughs> घाम किती आलाय बघा. हा आज लय नॅट लागले ह्यांना, कोणच नाही, एकटंच कट करते ते. आम्हाला काय कळतंय हो ह्यातलं. आम्हाला ही लाकूड ह्याच्या खाली घालाय त्याच्या खाली घाला म्हणलं की आम्ही घालतो या. चाललं फ्युजा काढायला. हे हा पळा पळा लवकर, टिपका वाढला या. आज होईल म्हणलं होतं पण काय आज व्हायचं दिसत नाही. का थोडाही वेळ होय एका दिवसात व्हायला ही. आता शिक एवढं झालंय. सकाळ धरणं आबत येत आहे बघा की. ही काय वांडकं काय बारका येतं. आव टिपकाय लागलंय की आता पण. बघा मग या या मग कटा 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 करूया, नाहीतर नका काढा ठेव जा, टिपकाय लागलंय. आ होय म्हणा खरं, पण सगळं आबाळ घाटून आलंय, आबाळ एक झालंय सगळं. औ
तर मग इथे
हाय त्या मुंग्या मला पण माहित आहे त्या. आबाळ बघाय कसं आलंय, सगळं गच्च झालंय हवा इकडं. हा वाईट आपदा बघा, खरंच लय आपदा. महाग पुढं कोण बघायला नसलं का नाही, हळूच वडती की. अडकलंय वर, थांबा मी जाते. अडकलंय केबल अडकली, थांबा. पोरांना जावं म्हणलं घरी, कारण की सगळीच इथं म्हणल्यावर लय अवघड होतंय. घरी जाऊन वैरण हे कट करा म्हणलं. गेली ना मग काढा फ्युजा फ्युजा. लाईट पण गेली बघा आता. ती मिशन जी आहे ती नेहू लागते घरी. पाणी ही प्यायला आणलेलं पाणी सुद्धा प्यायलं नाही तर काय करायचं. सकाळ धरणं ह्या एक आबत्यात आहे. वाईट वाटतं मला, पण आता काय करू मी तरी सांगा तुम्ही. ही काय लाकडं बारकी येते का बघा. हो मुळ्या. हां ह्यांना घ्यायला होती मिशन घरी. बघूया काय म्हणते त्यांनी. ह्याची नेहूच लागते आता सोडून सगळ्या वायरे जोडलेल्या. ह्या पावसानं घातलंय गोंधळ, नाहीतर झालं असतं संध्याकाळपर्यंत. ती एक हां ती एक वणका राहिलाय आणि ही एक राहिलाय. एवढं सगळं काढलं असतं तर झालं असतं. बाबा हे लागले तर सगळं जोडाजोडी केलेलं सगळं आता डबल मध्ये जोडाजोडी करावं लागते की व.
तिथं मग आता काय करता? हात्या राहून द्या का इथंच?
हा, ते घ्या गिरा.
आ का जायचं आहे वैरणीला आता?
आता नाही, पण सकाळी आणावं लागणार आहे.
बघा येईल पोरासनी आणायला होती परत. चला, का हो, नाराज झाला?
नाही.
मग त्याला गेले तर कारण की बाटली धरा, ताटं घेतली मी. जीव तोडून सांगितलं होतं, आली नाही तर त्यांच्या मागं काय काम आले आपल्याला तर काय माहिती. आ ती पोरं जेवाय आलेली, इथंच ताटं ठेवली ती. आले आलो की ह्या गाईनं चालू केलं या आहे का, नुसती चिर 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 चिर, कुठलंच काम नाही काय नाही. पावसानं धड मोठा पण नाही आणि काय नाही, नुसती रिम झिम रिम झिम रिम झिम चालू झालंय बा. झोप लागली बघितलं कामानं कटाळून शिना. ओय ओय ऐ उठा घे, उठा घे सांगते. आहो उठा घे, आओ उठा घे.
गप ग.
हा उठला का? उठा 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 घे. कटाळा लागायला आज काम केल्यावर कशी काय झोप लागते का नाही?
मग काय? अंग दुखतंय, अंग दुखतंय.
आ कशाने?
आता कशानं म्हणल्या कशानं सांगायचं?
लाल लाल कसं दिसतंय सगळं व?
ते पांढरा बल गेला आणि लाल बल बसवला, त्यामुळे दिसतंय.
लाकडं काय कापायची सगळी झाली नाही ती बरं का.
लाईट गेली तर लागलं टिपकायला.
घरी आलो,
एकतर त्याला वायर नव्हती, वायराची जुळणा करायला आणि ती त्यातच गेलो 2-2.5 तास. चालू करून किती एक 5-7 अंक पाडलं तर लाईट गेली.
कटाळा आला आज.
मग काय,
तोंड सांगतंय की कटाळा आलाय ते. आज एवढं एवढं तोंड झालं, एवढं एवढं टेन्शन आहे कशाच?
बायकोच लय टेन्शन आहे बा.
का बरं, मी काय केलंय तुम्हाला?
तिला सांगितलं असं लाकूड उचल की ती पाय देऊन जाते काय.
एवढं झालंय, मला वाईट वाटतंय आज लय नॅट लागलंय.
आज शनिवार आहे, कामाला न्याट, सकाळी ऊस आणला.
ह्यानी काय एकटीने आणलाय ऊस? मी तुम्हाला आणू लागितलं ना? आ आणू लागितलं का नाही तुम्हाला ऊस सांगा बरं.
आज मॅडम ऊस तोडा आले होते, येताना मोबाईल आणला, गाणे या तालावर ऊस तोडला.
तेव्हा गाणी लावली देवाधिकाची आणि चालू केलं रामाचं नाव घेऊन शिना आपल्या कामाला सुरुवात केली. मग ह्यात काय वाईट झालं? आ
काहीच नाही,
देवाचं नाव घेऊन शिना कामाला सुरुवात करायची असती, कळलं का?
कळलं.
जावा.
बाजार घेऊन या जावा.
बाहेर पाऊस चालू आहे, जा पैसे देतो घेऊन ये जा.
असल्या पावसात भजे फिजे देते की करून शिना आणा जावा.
मला नाही खायचं.
का?
हम्म.
पण मला खायचं की आता. त्यात उपास आहे शनिवार.
असू द्या, बघा काम धंदा.
आणि मी सांगायचं तुम्हाला राहिलंच, ह्यांनी कधी लाकडं कापली नव्हती, पण कसं कापाय आलं का रागाच्या झिटीत चालू केलं होय, ती विचारायचं राहिलंच की ह्यांना.
काय नसतंय.
आ?
जर शिकायचं म्हणलं ना, कुठलीही गोष्ट अवघड नसते. कोण काय जन्मता शिकून येत नसतं. जन्माला आल्यावर प्रत्येक वस्तू, प्रत्येक गुण माणसा येत असते, फक्त ती त्याला करता आलं पाहिजे.
बाहेर बाहेर का जे आपल्या आत लपलंय ती बाहेर काढायचं असते है ना बघा.
माणसाला कुठलं बी असू द्या, आपला आत्मविश्वास एकदम घट असला तर ती कुठलं बी काम असू द्या सक्सेस होते, करता येते. पण जे आपण केलं नाही, मला होईल आणि
नाही होईल,
मला येतच नाही हे म्हणून बसला, त्याला काहीच येणार नाही. मी काय असं मोठा तीर मारलाय म्हणत नाही, बारकं बारकं एवढं एवढं असं थापवत तेवढं कापलं.
नाही मित्रांनो, मोठं कापल्यात आहे मुंडकं चांगलं असं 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 एवढं एवढं असं मुंडकं मोठं लाट कापल्यात आहे. आज काम केलंय ह्यांनी, मी पण नाही म्हणत नाही. आणि आज ह्यांना त्रास पण झालाय, तसलं घामाचं लोंड उकाड्यात घाम येत होता, पाणी प्या म्हणलं तर पाणी पण पिलं नाही, तर बसलं पण नाही तर गतीभर. जोपर्यंत लाईट होती तोपर्यंत त्यांनी कट करून घेतलं. मला काय ते जुळत नाही, मला म्हणायचं असं कर तसं कर, तसं मी केलं, तिथं वंडका लाव तिथं वंडका लाव, तेवढं जे आपल्याला येतंय तेवढंच आपण करणार.
गडी माणूस जोडीला पाहिजे होता, कारण का इलायचीचा अशा झोपलेल्या आहे त्या, मग ती वरण कट करायला लई चिमतय.
खाली पडलेले त्या.
मग आम्ही दोघं, मी जर ती बुडकात कशानं तीर लावून लाकडानं थोडा उचलला तर वणका सरकवावा लागतोय ना, कारण कट करताना पुढला भाग खाली तुटून पडायला पाहिजे. ती चेमलं म्हणजे मग ती कटर बी त्यातच अडकतोय आणि सगळं त्यातच होतंय, मग निघतच नाही. त्यामुळे हे करताना थोडं थोडं सावधानी करावं लागतंय.
अहो लय सावधानी करावं लागतंय, भ्या असतं त्याचं पण, आपल्याला एकतर त्यातलं माहित नाही, त्यामुळं हे निदामादामान का होईना पण केलं. नसता पाऊस आला तर संध्याकाळपर्यंत ती होत होता आहे ना सगळं, झालंच असतं संध्याकाळपर्यंत.
होय, झालं असतं की. किती खचून तासाचं काम आहे, पण कसं होतंय त्याला धरू लागाय कोण नसल्यामुळं वेळ जातोय हो.
माहिती नव्हतं,
एक तुकडा पाडला की बंद करायचं, त्याच्या खाली वंडका घालायचा, त्याला ती आतराळी करायचा, परत दुसरा तुकडा पाडायचा,
त्यात उशीर झाला.
हे असं होत जातंय. तर आता.